नमस्कार, जनाधार मराठी बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया आज आपल्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. महत्त्वाची घडामोडी अशी आहे की आमखास मैदानावरील RF colony रस्ता ठरतोय धोकाधुकी. तर याविषयी आपण सविस्तर माहिती करून घेऊया. आमखास मैदानाहून RF कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर खाजगी प्लॉट धारकाने आपला हक्क सांगितल्याने या रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना याचना सहन कराव्या लागत आहे. विशेष म्हणजे हे प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्याने हा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता कमी आहे. दरम्यान हा रस्ता होत नसल्याने या मार्गावर अपघाताचे प्रमाण वाढत आहे. दरम्यान या प्रकरणी महानगरपालिकेने पुढाकार घ्यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मनपाकडून कैक कोटी वाया जात आहे. मनपाच्या वतीने शहरातील अंतर्गत रस्त्यांसाठी कैक कोटी खर्च केल्यामुळे शहरातील अंतर्गत सर्व रस्ते गुळगुळीत बनले होते. पण ड्रेनेज लाईनसाठी, पाणी लाईनची पाईपलाईनसाठी पुन्हा सर्व सिमेंट रस्ते तोडण्यात आले. यामुळे मनपाचे कैक कोटी रुपये वाया गेले. पण नागरिकांसाठी सुरक्षेसाठी मनपा बाधित मालमत्ता खरेदी करण्यास तयार नाही. शेवटी प्रकरण कोर्टात गेले. जर महानगरपालिकांनी बाधित मालमत्ता धारकाला योग्य मोबदला दिला असता तर ही समस्या सुटली असती आणि होणारी जीवितहानी टळली असती. आता महानगरपालिका जीवितहानी आणि एखाद्या अपघाताची प्रतीक्षा पाहत आहे आणि जोपर्यंत अपघात होत नाही, जीव जात नाही, तोपर्यंत मनपा शुद्धीवर येणार नाही आणि ही बाधित मालमत्ता खरेदी करून नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देणार नाही.